नमस्कार, Shree Datta Capitalमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं की आता आपलं 10 जानेवारीला आपला गोल्ड 8 ड्रॉ म्हणजे 8व्या ड्रॉमध्ये मॅमचा नंबर लागला आहे. मॅमचा टोकन नंबर होता 88. त्याबद्दल मॅम तुम्हाला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स मॅम.
धन्यवाद.
मॅम, तुमचं नाव काय, कुठे राहतात तुम्ही?
संगीता दिलीप थोरात.
ओके, कुठे राहतात मॅम तुम्ही?
कात्रज कोंढवा रोड ते इस्कॉन मंदिर.
अच्छा, ओके. तर आता तुम्ही जसं की गेल्या 8 महिन्यांपासून भरत आहे पैसे, तरी तुमचा ड्रॉ लागलाय, तुम्हाला कसं वाटतंय?
हो.
म्हणजे तुमच्या विषयी लागल्यावर तुम्हाला 5 ग्रॅम शुद्ध सोनं मिळालंय.
खूप आनंद.
खूप आनंद झाला नवीन वर्षाचं, नाही का, काहीतरी नवीन गिफ्ट.
अभिनंदन, अभिनंदन.
ओके. आणि मॅम, म्हणजे तुम्ही कसं काय कनेक्टेड झाले आपल्या Shree Datta Capitalला? म्हणजे तुम्ही कधीपासून आपल्या Shree Datta Capital सोबत आहात?
मी आता 8च महिने झाले, नाही का, आमच्या वहिनीनी सांगितलं, Nandini, की नवीन भिशी चालू होते,
Okay okay
सुरेखा कांबळे
एकदा लावून बघा. मग मी म्हणलं आता करावं तर प्रयत्न तरी करून बघावा.
okay
दर महिन्याला बघते.
दर महिन्याला मग 2-2 हजारांनी चालू केलं, 8 महिने भरत राहिले, 8व्या महिन्यात नंबर आला. नवीन वर्षाचं भेटलं, नाही का. तुम्हाला बी अभिनंदन मा.
okay ma'am. आणि तुम्हाला काय म्हणजे तुम्ही काय सांगणार आता आमच्या ऑनलाईन लोकं बघतात आपले व्हिडिओज वगैरे, त्यांना तुम्ही काय सजेस्ट करणार आपल्या या भिशीबद्दल जे आपण आता चालवतोय?
हां.
ज्यांना आवडते.
ज्याला आवडतंय त्यांनी, नाही का, एका नवीन जरी नंबर आले ना तर मी जॉईंट करायला लावून.
ओके मॅम. तर ही तुमची 5 ग्रॅम 24 कॅरेटची रिंग, तुमचं गिफ्ट हे घ्या मॅम.
धन्यवाद.
धन्यवाद.
दोन हाताने.
आणि बिलसुद्धा आपण तुम्हाला GST सोबत आपण तुम्हाला बिल प्रोव्हाइड करतो. Thank you सोबत मॅम.
Shree Datta.